आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत निवडणूक संदर्भात आचारसंहिताबाबत बैठक संपन्न. राजकीय पक्षांनी आचारसंहितेचं काटेकोर पालन करावे, निवडणूक निर्णय अधिकारी. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार यांच्या दालनात सर्व राजकीय पक्ष व संभाव्य उमेदवारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आदर्श आचारसंहिता, नामनिर्देशन प्रक्रिया व निवडणूक खर्चाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितले की आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करणं आवश्यक असून कोणत्याही प्रकारचा आचारसंहिता भंग होणार नाही याची दक्षता सर्व राजकीय पक्ष व उमेदवारांनी घ्यावी. बैठकीला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व नगरपंचायत मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर तसेच पी एस I Hanumant Gaikwad उपस्थित होते. निवडणूक कार्यक्रमानुसार दहा नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र भरता येणार असून शिंदखेडा नगरपंचायतीसाठी एक नगराध्यक्ष आणि सतरा प्रभागांसाठी सतरा नगरसेवकांची निवड होणार आहे. नामनिर्देशन पत्र भरताना उमेदवारासोबत एक सूचक व दोन व्यक्तींनाच प्रवेश देण्यात येईल. नामनिर्देशन नगरपंचायतीत भरता येईल तर मिरवणूक नगरपंचायतीपासून शंभर मीटर अंतरावर थांबवावी लागेल. फॉर्म स्वीकारण्यापूर्वी नेमलेली समिती कागदपत्रांची तपासणी करेल. तसेच उमेदवारांना ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केल्याचा पुरावा सादर करणं आवश्यक आहे. मिरवणुकीत वाहनांची संख्या दहापेक्षा अधिक व ध्वनिक्षेपकांची संख्या सहा ते दहापेक्षा जास्त नसावी. नगराध्यक्ष पदासाठी सहा लाख तर नगरसेवक पदासाठी दोन लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंत निवडणूक खर्च मान्य करण्यात आला असून खर्चाचा हिशोब दररोज सादर करावा लागणार आहे. जाहिरात, पोस्टर, झेंडे व जाहीर सभा घेण्यासाठी जागा मालकाची लेखी संमती आवश्यक आहे. मतदान दोन डिसेंबर रोजी होणार असून निकाल तीन डिसेंबरला लागेल. या दोन दिवशी तसेच मतदानाच्या आदल्या दिवशी शहरातील मद्यविक्री दुकानं बंद राहतील. मतदानाच्या चोवीस तास आधी प्रचार थांबवण्यात येईल. सदर बैठकीस भाजपातर्फे शहर अध्यक्ष संजयकुमार महाजन, समाजवादी पार्टीतर्फे डॉक्टर इद्रिस नायकवडी कुरेशी, शिवसेना शिंदे गटतर्फे लक्ष्मीकांत माळी, सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले तसेच स्थानिक पत्रकार उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नगरपंचायत शिंदखेडा चार नोव्हेंबर रोजी नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आचारसंहिता जाहीर झालेली आहे. आज सर्व पक्षाचे पदाधिकारी यांना बोलावून, त्याचबरोबर पत्रकार बांधव यांना बोलावून सर्व सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी मी नगरपंचायतसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आहे तहसीलदार शिंदखेडा नितीन कुमार देवरे, त्याचबरोबर ए आर ओ फागणेकर साहेब आहेत, चीफ ऑफिसर नगरपंचायत शिंदखेडा. आणि सगळ्यांना हेच सूचित करू इच्छितो की आचारसंहितेचं योग्य प्रकारे पालन झालं पाहिजे आणि सर्व मतदार व पदाधिकाऱ्यांची सहकार्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.